आता हे सर्वसामान्य घरातले पोरं, ज्ञानेश्वर, किशोराबा, एक आमच्यातला फक्त विक्रमच आणि शैलूभाऊ दोन मोठाले आहेत बरं का, नाही तर बाकी सगळे आम्ही बाजाराला माग असलेले लोक आहे. आजच या कार्यक्रमासाठी आम्ही दोन दोन हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन केले, एकत्र केले दोन दोन हजार रुपये. आणि या कार्यक्रमाचे लाईट स्पीकर, स्टेज, हे लाईट, ह्या सगळ्या गोष्टीचे ते भोंगा, हे मागचं पोस्टर, याचा खर्च आम्ही केला. का? कारण कारण आम्हाला एखाद्या जर कोणी मोठ्या माणसानं जर खर्च दिला तर मग आम्ही मिंदे होऊ आणि मॅनेज होऊ. परंतु आम्ही बत्तीसशे रुपये भाव मिळून दिल्याशिवाय तुमचं जर समर्थन असेल, मी खरंच कौतुक करतो तुमचं, मनापासून तुमच्या पुढे नतमस्तक आहे मी. तुम्ही सगळ्या खुर्च्या भरिल्या आणि हजार लोक इकडून उभे राहिले, लय लोक झाले. शिवाजी महाराजांना स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी बी फार मोठी लोक नव्हते सोबत.